नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. <clears throat> आता आपल्या भारता भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी क्षेत्राने जेवढे रोजगार, स्वयंरोजगार, कृषीपूरक रोजगार आणि अन्नधान्य, कडधान्य, तेलबिया, फळफळावर, त्याच्यानंतर गुरांसाठी चारा हे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि या क्षेत्रात जे रोजगार, स्वयंरोजगार, चलन म्हणजे करन्सी ज्याला म्हणतो, जेवढी निर्माण होते ती इतर क्षेत्रात होते का नाही हा संशोधनाचा विषय आहे. तथापि शेती हे तेवढंच दुर्लक्षित क्षेत्र आहे, कारण शेती ही परंपरागत पद्धतीने जुने जे आपले वाडवडील करत होते त्या पद्धतीने चालू आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर शेतीतलं दर हेक्टरी उत्पन्न हे म्हणावं असं तुलनात्मकदृष्ट्या चांगलं नाही, ते सरासरीच्याही खाली आहे. आणि त्यामुळे शेती क्षेत्र शेती क्षेत्रामध्ये आमूलाग आमूलाग्र बदलांची आवश्यकता आहे, आधुनिक शेतीची आवश्यकता आहे, चांगल्या बियाणांची आणि जमिनीच्या क्षेत्रफळाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त रोपण आणि उत्पादन घेण्याची आवश्यकता आहे. तथापि या सगळ्यात आपले शेतकरी मागे पडत आहेत का काय हे याबाबत आपल्याला जाणकारच सांगू शकतील. परंतु शेतीच्या माध्यमातून जर तरुणांना, तरुणाईला आपलं भवितव्य उभं करायचं असेल, आपला आपल्याला उत्पन्न कमवायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल तर थोडं वेगळा विचार करावा लागेल. आपल्याला जर आपलं शरीर समृद्ध करायचं असेल तर आपल्याला आपल्याला दीर्घा दीर्घायुष्य प्राप्त करायचं असेल तर आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामध्ये सूर्यनमस्कार असतील, सकाळचा व्यायाम असेल, योगासनं असतील, त्याच्यानंतर चौरस आहार असेल, मोजका आहार असेल, तेलकट तुपकट खाणं बंद करणं असेल, त्याच्यानंतर संध्याकाळी फिरायला जाणं असेल, योग्य दिनचर्या असेल, वेळेवर झोप झोपी जाणं, सकाळी लवकर उठणं आणि ही जी जीवनपद्धती अवलंबली या या जीवनपद्धतीचा अवलंब केला तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपली जी वैद्यकीय प्रोफाईल आहे, मेडिकल प्रोफाईल, मेडिकल जे विश्लेषण आहे शरीराचं, त्याच्यात चांगले निष्क निकाल दिसून येतात. म्हणजे आपल्याला जर श्रीमंत व्हायचं असेल, म्हणजे दीर्घायुष्याच्या दृष्टीने, तर आधी आपल्याला शरीराला श्रीमंत करावं लागेल. शरीराला अपायकारक असणारे, शरीराचं नुकसान करणाऱ्या घटकांपासून दूर राहावं लागेल आणि जे घटक शरीराला पोषण देतात, म्हणजे रक्ताची पातळी, रक्ताचा दर्जा, त्याच्यानंतर चेहऱ्यावरचा तजेला, पे चांगलं शरीर, कुठेही शरीरावर चरबी नसणे, अंगकांती चांगली असणे, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांनी व्यवस्थित काम करणे, केस काळे असणे व्यवस्थित, लांबसडक केस असणे महिलांसाठी, आणि कुठेही दम न लागणे, धाप न लागणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे श्रीमंत देहाचंच लक्षण आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर शेतीच्या बळावर श्रीमंत व्हायचं असेल, आपल्याला शेतीच्या बळावर मोठं नाव कमवायचं असेल, बंगला घ्यायचा आहे, गाडी घ्यायची, शेत श्रीमंत करायचं आहे, मुलाबाळांचं शिक्षण करायचं आहे, आधुनिक शेतीसाठी आधुनिक उपकरणं आणायची, ट्रॅक्टर आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, आणखी शेती घ्यायची, समृद्ध जीवन जगायचं आहे, मुलाबाळांना परदेश दौऱ्यावर पाठवायचं आहे, तर हे सगळं शेतीच्या माध्यमातून पैसा कमवून होणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला स्वतः श्रीमंत व्हायचं आहे शेतीच्या बळावर, तर आधी शेतीला श्रीमंत करावं लागेल, शेतीचं आरोग्य श्रीमंतीपूर्ण करावं लागेल, शेताला जे अपायकारक घटक आहेत ते टाळावे लागतील, पोषक आहेत ते घटक शेतीला द्यावे लागतील. म्हणजे काय, तर हेच सांगायचा प्रयत्न आपल्याला जाणकार अनुभवी शेतकरी करत असतात. आपण त्या गोष्टींकडे गांभीर्याने पाहायला हवं, त्यांचा अभ्यास करायला हवा. शेतीतून आर्थिकदृष्ट्या समृद्ध झालेले शेतकरी काय म्हणतात ते पाहायला हवं. आणि असे शेतकरी काय म्हणतात, तर ते शेती म्हण म्हणत नाही, ते भूमाता म्हणतात. भूमातेला चौरस आहार द्यायला हवा, मिश्र पीक पद्धतीचा अवलंब करायला हवा, एकामागून एक पिकं काढून भूमातेचं शोषण करायचं नाही, शेतीला थोडी विश्रांती लाभली पाहिजे. शेती शेती ही पंचमहाभूतांच्या हवाली करून तिच्यात आव आवश्यक ते नैसर्गिक बदल घडवण्यासाठी पंचमहाभूतांना संधी दिली पाहिजे, असं ह्या शेतीतल्या अभ्यासकांचं, जाणकारांचं म्हणणं आहे. त्याच्याकडं आपण किती काळ दुर्लक्ष करणार आहोत? शेती हा प्रपंच आहे. शेतीचा प्रपंच चालवणं एवढं सोपं, साधं, सुटसुटीत काम नाही. माती परीक्षण करा, मातीचा पी एच सामू किती आहे तो ब बघा, तो किती आवश्यक लागतो तो बघा. शेतीमध्ये जे जैविक विषाणू आहेत, जैविक घटक आहेत, त्यांची मात्रा वाढायला हवी, गांडुळांची मात्रा वाढायला हवी, शेतीतील कर्ब हा वाढायला हवा, तर शेत श्रीमंत झालं, समृद्ध झालं असं म्हणता येईल. शेतीमध्ये वॉटर कंटेंट, पीक धरू पाणी धरून ठेवण्याची क्षमता ती ओल आहे का नाही, का बाष्पीभवन होऊन सगळं पाणी उडून गेलं आहे, कसदार जमिनी राहिल्यात का, का कस असणारा वरचा थर निघून गेला आहे, शेतीला कुठल्या प प्रकारच्या खतांची आवश्यकता आहे, मग रासायनिक खतं बाजूला का ठेवायची, कोंबडखत असेल, शेणखत असेल, जीवामृत असेल, यांचं प्रमाण किती घ्यायचं, कधी द्यायचं, याचा अभ्यास शेतकऱ्यांनी तज्ज्ञ म्हणून वेळोवेळी निरीक्षणं घेऊन नोंदवून ठेवायला हवा. बांधबंदिस्ती करायला हवी, जैविक बांध असतील, बांधाच्या कडेला असणारे चांगले वृक्ष असतील, ते फळांचे असतील, ते शेळी मेंढींसाठी चारा देणारे असतील, अशा घटकांचं बीजारोपण करायला हवं. वेलवर्गीय ज्या भाज्या आहेत किंवा वेलवर्गीय जी कडधान्य आहेत त्यांचं रोपण करायला हवं. धैंचा असेल, ताग असेल, त्यांचं मध्ये आंतरपीक घेऊन ते जमिनीत गाडून टाकावं लागेल. हा फेर पिकांची फेरपालट, मिश्र पीक पद्धती ह्याचा अवलंब करावा लागेल. का ऊस एक ऊस, कांदा एक कांदा, हा त्याच्यानंतर ज्वारी एके ज्वारी, बाजरी एके बाजरी असं करून चालणार नाही. ओपन पद्धतीने पिकाला पानं द पाणी देणे, दारं धरणे असं चालणार नाही. ठिबक सिंचन, तुषार सिंचन याचा अवलंब करावा लागेल. असं केलं तर शेत समृद्ध होईल, शेत श्रीमंत होईल आणि शेत श्रीमंत झालं तर शेतकरी श्रीमंत व्हायला वेळ लागणार नाही. असं ह्या शेतीचं साधं सोपं अर्थ आणि समाजशास्त्र आहे. देवाने आणि शेतीने, निसर्गाने आपल्याला एका दाण्याचे हजार दाणे करण्याची शक्ती दिलेली आहे. ती शक्ती त्या जमिनीत आहे, त्या मातीत आहे आणि ती शक्ती शं त्याच्या पूर्ण क्षमतेने काम करल अशा पद्धतीचं आपल्याला तिथे जैविक वातावरण तयार करावं लागेल. त्याच्यामध्ये शे शेतीला मातीत असणारे नायट्रोजन असेल, पोटॅशियम असेल, कॅल्शियम असेल, गंधक असेल, जस्त असेल, हे सगळे घटक किंवा हे सगळे हे सगळे धातू आणि हे सगळे रा हे सगळे घटक त्या मातीमध्ये कसे येतील, त्यांची जोपासना कशी होईल, जमिनीतून पाणी निघून जाणार नाही, अशा पद्धतीने ही सगळी रचना करावी लागेल. म्हणून माझं सांगणं आहे, दीर्घायुष्यी श्रीमंत व्हायचं आहे तर शरीराला श्रीमंत करा आणि शेतीतून आर्थिकदृष्ट्या, वित्तीयदृष्ट्या श्रीमंत व्हायचं आहे तर आधी शेत जैविक दृष्टीने, जैविक ब जे सगळे परि परिसर अभियांत्रिकीचे घटर घटक आहेत किंवा ज्यांचं त्या शेतीशी संबंधित अशा सगळ्या घटकांचं तिथं संमिलन आहे, मग ते वारा असेल, ऊन असेल, पाऊस असेल, जमिनीचा ओलावा असेल, कीटक असतील, पशुपक्षी असतील, जैविक आणि वै विष विषाणू यांचे तिथं क मात्रा असेल, हे सगळे श्रीमंत झाले पाहिजे तर आपलं शेत समृद्ध होईल आणि त्याच्यातून आपण चांगलं उत्पादन घेऊ. चांगलं उत्पादन घेतलं तर आपल्याला चांगला लाभ होईल, आर्थिक लाभ. तर शेतीतल्या मित्रांनो, शहरातल्या मित्रांनो, तुम्हीसुद्धा ह्याच्यापासून बोध घ्या. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा आणि तुमच्या प्रति प्रतिक्रियांची मी वाट पाहतोय. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.